सुप्रभात मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली ही मधुभाऊंकडे येते आणि बोलते की आईंनी तुमच्यासाठी इकडे सुखामेवा पाठवलेला आहे. तर मधुभाऊ सांगतात की अगं सौ बेटा, आत्ता तर फराळ केला आहे, मग हे कशाला, त्याच्यासाठी तर माझ्या पोटात तर जागा हवी ना. तर इकडे सायली सांगते की इथे ठेवला आहे, तुम्हाला जेव्हा खायचं आहे तेव्हा खा तुम्ही. तेव्हा इकडे मधुभाऊ सायलीला सांगतात की अगं मला इतकी मधुभाऊ सांगतात की अगं मी आधीच जावई बापूंच्या उपकाराखाली आहे आणि त्यात तुझे सासू सासरे नाही मॅडम ह्या सगळ्यांनी मला प्रेम दिलं आहे, म्हणून आता हे सगळं अवघडल्यासारखं होतंय. तर इकडे सायली ही मधुभाऊंना सांगतात की जेवढं हे घर मोठं आहे ना त्यापेक्षा ह्या घरातली लोकांची माणसांची जे मनं आहेत ते जास्त मोठी आहेत. मला माझे जन्मदातेत नाही आहे, पण ह्या घरात मला माझी खूप काळजी घेणारी एक आई आहे आणि कायम माझ्यासोबत उभे राहणारे माझे बाबा आहेत आणि जर काही चुकलं तर कान ओढायला पण एक आजी आहे आणि एक सख्ख्या भावापेक्षा जास्त जवळचा एक दीर पण आहे. तर इकडे मधुभाऊ सांगतात की अगं मी आल्यापासून बघतो आहे की ते तुझ्यावर किती प्रेम करतात. तर इकडे सायली सांगते की हे प्रेमच नाही करत, हे तर सगळ्यांच्या मनात एक ऊब आहे. ह्या घरातला दिवस प्रत्येक एक सणासारखा असतो. तर इकडे सायली सांगते की जेवढं बोलता येईल तेवढं पण कमी आहे की ह्या घराने मला किती प्रेम आणि आनंद दिला आहे. तर इकडे हसूनच मधुभाऊ सांगतात की आणि आमचे जावई बापू. तर इकडे सायली सांगतात की हे तर ते सगळ्यांचे मिश्रण आहे, कधी ते आई बनून माझ्यावर माया करतात, प्रेम देतात, कधी वडील बनून ते माझ्या मागे रक्षक बनतात आणि कधी मला सपोर्ट करतात. तर सायली सांगते की मधुभाऊ त्यांनी अजूनपर्यंत माझ्या डोळ्यात पाणी नाही आणलं आहे, ते छोट्या छोट्या गोष्टी सगळे माझ्यासाठी करतात. जर मी कधी चिडले ना त्यांच्यावर तर ते एक लहान मूल बनूनसुद्धा माझ्या मागे फक्त फिरत असतात आणि बोलतात की माफ कर मला. तर सायली मधुभाऊंना सांगते की हा जो ए सी आहे ना तो हा त्यांना कायम हवा असतो, ते ए सीच्या खाली झोपतात आणि राहतात, पण मला ह्या ए सीची सवय नाही आहे ना म्हणून ते लावतसुद्धा नाहीत. त्यांना हेही माहिती आहे की मला चहा हवा आणि त्यांना कॉफी. तर इकडे मी त्यांना खूप वेळा सांगितलं आहे की कॉफी नका घेत जाऊ, त्यावरून पण त्यांनी खूप टाईम कॉफी कमी पिता. आणि कधीकधी आता तर मी रोज सकाळी लवकर उठते तर तेही लवकर उठतात आणि कधीकधी तर माझ्या मागे किचनमध्ये येतात, तर का, कारण माझी धावपळ होऊ नये म्हणून. तर इकडे सायली मधुभाऊंना बोलते की मीच केव्हाची बोलत आहे, तुम्ही पण बोला ना काही. तर इकडे भाऊ हे बोलतात की अगं तुझा हा आवडता विषय आहे ना ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. तर ते ऐकून इकडे मधुभाऊ आणि सायली हे हसू लागतात. तर इकडे मधुभाऊ हे सायलीला सांगतात की हा तुझा आनंद आणि खुललेला चेहरा बघून ना मला असं वाटतं की जसं मी तुरुंगातून बाहेर आलं ना त्याचं सार्थक मला भेटलं आहे. खरं सांगायचं ठरलं ना तर अगं मला आता माझ्यासाठी काहीच नको आहे, आता फक्त तू आणि जावई बापू तुम्ही असेच एक सोबत राहा आणि एकामेकांची मदत करत राहा आणि असेच आयुष्यभर सुखात आणि आनंदात काढा. तर ते ऐकून इकडे सायलीचा हा मूड ऑफ होतो आणि ही मान खाली घालून हे सगळं ऐकत असते. तर इकडे मनातल्या मनात सायली ही विचार करते की मधुभाऊ मला पण हेच हवं आहे, पण हा विषय फक्त माझा नाही आहे, हा तर अर्जुन सरांचा पण आहे. जे माझ्या मनात आहे तेच तर त्यांच्या मनात पण हवं ना. यांच्या मनात माझ्यासाठी प्रेम आहे की आपुलकी आहे फक्त, हे तर मला कळायला हवं. तर इकडे दुसरीकडे सगळे हे सुभेदार हॉलमध्ये बसलेले असतात. तर इकडे अर्जुन हा सायलीची वाट बघत असतो. तर तेवढ्यात तिथे चैतन्य येतो आणि इकडे अर्जुन चैतन्यला बोलतो की किती वेळापासून हे वरती गेलेले आहेत, काय बोलत असतील त्या. जर सायलीने जर घर हे सोडून जायचं आहे ते जर मधुभाऊंना सांगितलं तर काय होईल? तर इकडे चैतन्य सांगतो तुला एक खरं सांगू का, पण मला याच्यातलं काहीच माहीत नाही आहे. तर इकडे चैतन्य हा अर्जुनला सांगतो की मला तरी माहीत होतं की सायली वहिनी आधीपासून तुझ्यावर चिडल्या आहेत, पण जेव्हा तू मधुभाऊंना सोडून बाहेर आणलं ना तेव्हा ज्यांनी ती तुला मिठी दिली ना ती मिठी फक्त आणि फक्त एक प्रेमात पडलेली मुलगीच देऊ शकते. तर इकडे चैतन्याचं ते ऐकून अर्जुनला हा खूप मोठा आनंद होत असतो. चैतन्य सांगतो की अरे पण आत्ता मी बघतो आहे ना, आता ते तुझ्याकडे लक्ष देत नाही आहे, मधुभाऊ आल्यापासून त्यांनी तुझ्याकडे बघितलेलं पण नाही आहे. तर इकडे अर्जुन हा सॅड होतच बोलतो की म्हणजे त्या आता वरती सगळं घर सोडण्याचंच बोलत असतील का? तर इकडे चैतन्य सांगतो की तरी पण मला असं वाटतंय की मला काहीच माहीत नाही आहे. तर इकडे चिडचिड करतच हा अर्जुन बोलतो की तू एकच ठरव ना, कधी बोलतो प्रेमात आहे तर कधी बोलतो की घर सोडून जाणार आहे, असं एक ठरव ना काहीतरी. तर इकडे चैतन्य सांगतो की अरे माझं ठरतच नाही आहे. तर इकडे चैतन्य सांगतो की तरी अर्जुन मला एक डाऊट आहे. तर इकडे अर्जुन सांगतो की काय? तर चैतन्य सांगतो की हे बघ, जेवढा तू सायली वहिनीच्या प्रेमात आहे तेवढीच जर सायली वहिनी तुझ्या प्रेमात असतील तर. तर लगेच इकडे चैतन्याचं ते बोलणं ऐकून इकडे लगेच अर्जुनला हा विचार येतो की एक दिवस असा पण येईल की सायली आणि मी एकासमोर असेल आणि तेव्हा अर्जुन हा सायलीला बोलतो की सायली तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं मला, मला खूप दिवसापासून तुम्हाला हे सांगायचं होतं. पण तेवढंच सायली सांगते की तुम्हाला एवढं काय सांगायचं आहे. तर इकडे अर्जुन बोलतो हे सांगायचं होतं की सायली मी तुमच्यावर, तर इकडे दोनदा तीनदा हा सांगत नसतो अर्जुन. तर इकडे लगेच अर्जुन हा सायलीला सांगून देतो की मला तुम्ही खूप आवडतात मिसेस सायली. तर ते ऐकून इकडे सायलीला खूप आनंद होतो. तर इकडे अर्जुन सांगतो की मी तर प्रेम करतो आहे, पण तुमच्या मनात काही आहे का माझ्याबद्दल? तर अर्जुन हा सायलीला विचारतो की तुम्ही पण माझ्यावर प्रेम करता का? तर ते ऐकून इकडे सायली ही लाजते. तर इकडे लगेच अर्जुन हा सायलीचा हात पकडून त्यांना विचारतो की Missus Sayali, do you love me?
तर ते ऐकूनच सायली तिथून निघून जाते. तर लगेच इकडे सायली गेल्यानंतर अर्जुन हा त्याच्याशीच बोलतो की मिसेस सायली माझ्यावर चिडल्या नाहीत म्हणजे ह्या खरंच माझ्यावर प्रेम करता का? तर इकडे चैतन्य हा अर्जुनकडे बघत हसत असतो. तर लगेच इकडे अर्जुन हा स्वप्नातून जागा होतो. तर चैतन्य हा अर्जुनला सांगतो की मी तर फक्त तुला एक शंका म्हणून बोललो होतो, पण तू तर पूर्ण स्वप्नातच गेला रे. तर इकडे अर्जुन हा चिडचिड करत सांगतो की तुझं एकतर आधीच नीट नाही आहे आणि त्यावरतीच तू मला कन्फ्यूज करतो, कधी हे सांगतो तर कधी ते सांगतो, मी स्वतःच कन्फ्यूज झालो आहे. तर इकडे अर्जुन हा सायलीची वाट बघत असताना कल्पना ही अर्जुनकडे बघते. तर इकडे कल्पना ही पूर्णा आजीला बोलते की पूर्णा आई, तुम्ही बघितलं ना, बायको फक्त काय पाच मिनिट नजरेच्या पुढून गेली नाही की लगेच तुमचा नातू इकडे कासावीस होतो आहे. तर इकडे चैतन्य हा अर्जुनला इकडे लक्ष द्यायला सांगतो. तर इकडे लगेच प्रताप हा अर्जुनला बोलतो की अरे बापलेकीच्या गप्पा आहेत त्या, दीड वर्षापासून साठलेल्या गप्पा ते मारत असतील. तर इकडे हसतच अर्जुन हा हो बोलतो. तर लगेच इकडे अर्जुन बोलतो की त्यांच्या गप्पा चालू आहेत, मग त्यांना कॉफी नाही तर चहा तर हवा ना. तर लगेच इकडे विमल बोलते की आता मग अर्जुन दादा मी कॉफी करते. तर लगेच इकडे अर्जुन सांगतो की तुम्ही कशाला करता आहे, मला येते ना कॉफी. तर लगेच इकडे अस्मिता ही सांगते की तू आमच्यासाठी कधी कॉफी केली नाही रे. तर इकडे लगेच अर्जुन हा कासावीस होतो. तर इकडे विमल सांगते की अर्जुन दादा राहू द्या, मी करते कॉफी. तर इकडे अर्जुन सांगतो की नाही मला येते ना कॉफी. तर इकडे कल्पनाही सांगते की अगं राहू दे ना विमल, त्याच्या सासऱ्यांसाठी त्याला कॉफी करायची आहे, करू देत त्याला. तर इकडे लगेच अर्जुन हा मधुभाऊंसाठी कॉफी आणि सायलीसाठी कडक चहा बनवून आणतो. तर इकडे लगेच अर्जुन हा रूममध्ये आल्यानंतर सगळ्यांना बोलतो की ब्रेक टाईम. तर इकडे अर्जुन हा सायलीला बोलतो की हा तुमच्यासाठी स्पेशल आल्याचा कडक चहा आणि मधुभाऊ ही तुमच्यासाठी अर्जुन सुभेदारकडून एक स्पेशल कॉफी. तर इकडे मधुभाऊ हे अर्जुनला विचारतात की तुम्ही माझ्यासाठी का कॉफी आणली? तर इकडे अर्जुन हा बोलतो की सायली ही रोज सकाळी उठून ते रात्रपर्यंत काम करत असते, मग मी आज फक्त एक चहा आणि कॉफी बनवलं तर एवढं काय आहे? तर इकडे मधुभाऊ सांगतात की खरंच माझ्या मुलीने नशीब काढलं आहे की तिला एवढा चांगला नवरा भेटलाय. तर इकडे लगेच अर्जुन हा बोलतो की नशीब तर मी काढले मधुभाऊ, कारण मला सायलीसारखी एक चांगली बायको भेटली. तर ते ऐकून इकडे सायलीला हे मनातल्या मनात आनंद होत असतो. अर्जुन सांगतो की आता तुम्ही पण इथे आहेत म्हणजे त्या पण रिलॅक्स असतील, आता त्यांना पण कोणची घाई नाही आहे. तर ते ऐकून इकडे मधुभाऊ सांगतात की तिला कोणची घाई आहे, तिला कुठं जायचं आहे, आता ती फक्त तुमचा संसार उजळून टाकणार आहे. तर इकडे लगेच अर्जुन सांगतो की तुम्ही कॉफी संपल्यानंतर लवकर खाली या, सगळ्यांना तुमच्यासोबत इकडे गप्पा मारायच्या आहेत. तर इकडे दुसरीकडे रविराज हा सगळ्याचा विचार करत असतो. असा अर्जुन हा बोलला होता की ह्या डिवोर्स पेपरचे जे लेटर आहे त्याच्यातला उकार आणि काना आणि ह्या तन्वीचा हा उकार आणि हा काना हे एक्झॅक्टली सेम आहेत. तर इकडे तन्वी ही बोलत असते की मला या डिवोर्सची काहीच करायचं नाही आहे, मला काही घेणं देणं नाही याच्याशी. तर इकडे अर्जुन हा प्रियाला सांगतो की तुला होतं, कारण ह्या नोटीसमुळे तुला मी आणि सायली वायली होणारे दिसतो आणि तुला पण हेच हवं होतं म्हणून तू ही मला नोटीस पाठवली. तर इकडे प्रिया ही ओरडत बोलते की अर्जुन तू एक वकील आहे ना, मग तुझ्याकडे काही प्रूफ नाही आहे, मग तू कसा माझ्यावर आरोप करू शकतो. तर इकडे अर्जुन हा बोलतो की हा अर्जुन सुभेदार कधीही प्रूफ असल्याशिवाय बोलत नाही. तर इकडे अर्जुन हा रविराजला बोलतो की सिनियर, जर तुझ्या मुलीला एवढा पण प्रूफ नको आहे तर माझ्याकडे अजून एक प्रूफ आहे. तर इकडे अर्जुन हा मोबाईल काढतो आणि प्रियाला सांगतो की तू तर मिस्टर सानेंचा आवाज तर ओळखत असेल ना. तर इकडे मिस्टर साने हे रविराजला सांगतात की ही तुमची मुलगी रविराज हे नाव घेऊन माझ्याकडे आली होती आणि तन्वी किल्लेदार हे ऐकायच्या मनस्थितीत तर बिलकुलच नव्हते आणि सायली सुभेदार यांच्या नावाने मला डिवोर्स पेपर बनवायला भाग पाडलं त्यांनी. तर इकडे सगळ्यांचा रविराज हा विचार करत असतो. तर तेवढ्यात तिथे प्रतिमा येते आणि प्रतिमा ही रविराजला सांगते की अस्वस्थ आहात का तुम्ही. तर इकडे रविराज सांगतो की हो. तर इकडे प्रतिमा ही रविराजला सांगते की सणासुदीचे दिवस आहेत आत्ता, पण तरी देखील आपल्या मुलीच्या चेहऱ्यावर आनंद नाही आणि म्हणून तुम्हाला देखील चैन नाही पडणार. तर इकडे रविराज सांगतात की आता हाच तर प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा ते माहीत नाही. तर इकडे प्रतिमा ही रविराजला सांगते की हा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि यंदाची दिवाळी पण खूप धूमधडाक्यात बनवूयात आपण. तर इकडे रविराज हा बोलतो की तू एकदम प्रतिमासारखी बोलली. तर इकडे प्रतिमा सांगते की मी प्रतिमाच आहे ना, कारण तुम्हीच मला सगळे प्रतिमा म्हणून बोलतात ना. तर इकडे लगेच रविराज हा बोलतो की म्हणजे मला तसं सांगायचं नव्हतं, पण तू अगदी जुन्या प्रतिमासारखी बोलली म्हणून मी बोलून गेलो. तुला कधीही जर कोणी अपसेट असेल ना तर ते तुला देखवत नाही. तर इकडे प्रतिमा ही रविराजला सांगते की आता तुम्ही काही विचार करू नका आणि तुम्ही आता झोपा शांतपणे. तर इकडे दुसरीकडे मधुभाऊ हे सायलीला सांगतात की ही रूम फक्त पाहुण्यांसाठी आहे की इथं दुसरी पण कुणी राहतं. तर इकडे सायली सांगते की नाही, इथे फक्त पाहुण्यांसाठीच ही रूम आहे आणि म्हणून विमलताईंनी तुमच्यासाठी ही रूम साफ केली. जर मला माहीत असतं ना की तुम्ही येणार आहे तर मी तुमच्यासाठी ही रूम साफ केली असती आणि फुलं देखील लावली असतील. तर इकडे मधुभाऊ हे सायलीला सांगतात की अगं माझ्या जावई बापूंना तुला गिफ्ट द्यायचं होतं ना, तुला काय सांगू सायली, विजेसारखे नुसते तडकडत होते ते. आज सकाळपासून ते कागदपत्र कसं मिळवणार याच्यासाठी धावपळ करत होते. का? कारण फक्त दिवाळीच्या वेळेस आपली भेट होऊ म्हणूनच. तर इकडे मधुभाऊ हे सायलीला सांगतात की खरंच साऊ बाळा तू नशीब काढलं, आता तूच बघ ना एवढीशी रूम फक्त यांनी पाहुण्यांसाठी ठेवली आहे आणि तिकडे आपण एवढी जर खुळी असलो तर त्याच्यात पाच सहा जणं हे कसे झोपतात त्यांनाच माहिती आहे. तर इकडे मधुभाऊ सांगतात की अगं हे तुझं घर नाही, हे तुझं महाल आहे, तर ते ऐकून इकडे सायली ही मनातल्या मनात बोलते की पण मधुभाऊ मलाच हे माहिती नाही आहे की हे माझं घर आहे की नाही. तर इकडे मधुभाऊ हे सायलीला विचारतात की घरात आहे गं तू? तर इकडे सायली सांगतात की आपल्या घराविषयीच तुम्हीच बघा ना, ते आपलं जे आश्रम होतं ना त्यावेळेस तर कोणीच कोणाचं रक्ताचं नातं नव्हतं, पण एक मायेचा इथे बॉन्ड होता, तसंच आता इथेही आहे तो. तर सायली सांगते की तुम्हीच बघा ना, कधी मी ह्या घरात आले आणि कधी ह्या घरातल्या लोकांनी मला आपलंसं केलं, मला काहीच समजलं नाही. तर इकडे मधुभाऊ हे सायलीला सांगतात की अगं पण ह्या अशा मऊ आणि खूप खुपशीत गादीमध्ये मला आता झोप लागणार नाही असं तरी मला वाटतंय, कारण आता तिथे जेलमध्ये असा खडबुड्यात खाली झोपण्यातच माझा सगळा दिवस गेलेला असतो. तर इकडे सायली बोलते की मधुभाऊ आता तुम्ही ते सगळं विसरून जा, कारण आता आपल्या त्या देशात परत जायचंच नाही आहे. तर इकडे सायली सांगतात की आता तुम्ही झोपून घ्या. तर इकडे मधुभाऊ सांगतात की अगं मी झोपतो, तू जा ना. तर इकडे सायली सांगतात की नाही, मला तुमची आता सेवा करायची आहे, पाय चेपायचे आहेत तुमचे. तर इकडे मधुभाऊ सांगतात की अगं कशाला, तिकडे अर्जुन सुभेदार तुझी वाट बघत असेल, जा तू. तर इकडे सायली ही ऐकत नसते आणि ती बोलते की तुम्ही तिकडे जेलमध्ये कसे राहत असतील कसे नाही, तुम्हाला कसा त्रास झाला असेल याचा मी विचारही करू नाही शकणार. तर इकडे मधुभाऊ हसतच बोलतात की आता माझी ही लाडकी लेक माझं ह्या विषयात काही ऐकून घेणार नाही असं तरी वाटत नाही मला. तर इकडे मधुभाऊ हे झोपतात. तर इकडे सायली ही मधुभाऊंचे पाय चेपत असते. तर इकडे दुसरीकडे अर्जुन हा सायलीची वाट बघत असतात आणि तो बोलतो की आता मिसेस सायली कधी येतील इकडे. आणि चैतन्य खरंच खरं सांगत होता की मधुभाऊ आल्यापासनं सायली ही माझ्याकडे लक्षच देत नाही आहे. तर इकडे आपल्याशीच हा अर्जुन बोलत असतो की इकडे या ना तुम्ही मिसेस सायली, मला तुम्हाला सांगायचं आहे की मी मधुभाऊंची ही जी केस आहे ती डिले नाही केलेली, पण त्याच्यासाठी तुम्ही इकडे मला free तर हवात, मी बोलवू का त्यांना वरती? तर इकडे अर्जुन हा बोलतो की नको, ते आता मधुभाऊंकडे आहे, जर मी गेलो तर परत चिडतील त्या. तर मित्रांनो इथे हा भाग संपतो आणि पुढील भागामध्ये आता सुमन ही रविराजकडे येते आणि बोलते की रविराज तुम्हाला वहिनी कुठं गेल्या आहेत माहिती आहे का? तर इकडे सगळे हे प्रतिमाला शोधू लागतात. तर दुसरीकडे प्रतिमा ही सुभेदारांच्या घरी गेलेली असते आणि ती बोलतात की मला माहिती आहे तन्वीने खूप काही चुका केल्या आहेत, पण लहान मुलांच्या चुका हे फक्त मोठेच समजू शकतात. तर इकडे प्रतिमा ही पूर्ण आईला सांगते तन्वी जे काही वागली आहे त्याचा तिला पश्चाताप होतो आहे आणि म्हणूनच माझ्या पदरात एवढं दान करा तुम्ही, तुमच्या नातीला तुम्ही परत ह्या घरात घ्या. तर इकडे प्रतिमाचं ते वागणं बघून इकडे पूर्ण आईला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो तुम्हाला हा भाग कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.